सालाबादप्रमाणे याही वर्षी चिंचोली गुरव येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात पार पडले. आठवडाभर चाललेल्या या धार्मिक सोहळ्यात कीर्तन, प्रवचन, हरिपाठ आणि भजन यासारख्या कार्यक्रमांनी गाव आणि परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. गावातील महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुले यांचा उत्स्फूर्त सहभाग लाभल्याने सप्ताहाला वेगळीच रंगत प्राप्त झाली होती. रामकृष्ण हरीच्या गजराने संपूर्ण वातावरण दुमदुमले होते. भजनी मंडळींच्या गजरात भाविक मंत्रमुग्ध झाले. काल्याचे कीर्तन हरिभक्त परायण मोहन महाराज बेलापूरकर यांच्या कीर्तनाने भाविकांना आध्यात्मिक आनंद मिळाला. या सप्ताहात शिर्डी लोकसभेचे लोकप्रिय खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी विशेष भेट दिली. ग्रामस्थांशी संवाद साधून रस्ते, पाणीपुरवठा, सामुदायिक सभामंडप आदी प्रलंबित विकास कामांची माहिती जाणून घेतली. ग्रामस्थांचे प्रश्न लक्षपूर्वक ऐकून खासदार वाकचौरे यांनी निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. अखंड हरिनाम सप्ताहासारखे कार्यक्रम आपल्या संस्कृतीचा आत्मा जिवंत ठेवतात. यातून समाजात ऐक्य, बंधुभाव आणि चांगले संस्कार जपले जातात. धार्मिकतेबरोबरच गाव विकासाच्या मार्गावर आदर्श ठरावे यासाठी माझी पूर्वच्या विकासासाठी लागणारा निधी मी नक्कीच उपलब्ध करून देईल. या कार्यक्रमास भाऊसाहेब थोरात कारखान्याचे संचालक संपतराव श्रीरंग गोडगे, मेजर महेंद्र सोनवणे, सरपंच विलास अण्णा सोनवणे, CA Mahesh Godge, Jagdish Godge, Sagar Godge, Sandesh Godge, Rajendra Sonawane, हरिभक्त परायण करंजकर महाराज, देवीदास वाणी, नवनाथ सोनवणे, अरुण आभाळे, रमेश गोडगे, राजधर गोडगे, हरिभक्त परायण मोहन महाराज बेलापूरकर, संजय सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते. आत्माराम गिरी ट्रस्टसाठी 7 लाख रुपयांचा निधी तसंच ज्ञानेश्वर मंदिरासाठी 7 लाख रुपये निधी मंजूर करून खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी ग्रामस्थांना मोठा दिलासा दिला. सभा मंडप आणि इतर विकास कामांना गती मिळणार असल्याने ग्रामस्थांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे. चिंचोली गुरव येथे अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने भक्तिरसात न्हालेला गाव विकासाच्या नव्या संकल्पनासह पुढे जात असल्याचे चित्र दिसले.
मामा नोकरी हुतुतु सरपटे आटेपटे देवाने अनेक खेळ खेळले आणि खेळता खेळता चेंडू टाकला पाण्यात. तिथे कालिया नावाचा सर्प होता. भगवंतांनी त्या पाण्यात उडी मारली. कालियाची एका हातात शेपटी धरली, एका हातात त्याचं नरड धरलं. तो फुसफुस करून अंगावरती येऊ लागला. देवाने त्याच्या नाका तोंडातून रक्त यायला लागलं, एवढं दाबलं, तो शेवट शरण आला. सगळं कुटुंब शरण आलं.
वाणीतून आपण कीर्तनाचा आस्वाद घेतला ते आदरणीय गणपती महाराज यांच्या पुढाकारानं हा सप्ताहाच्या निमित्तानं गावाला एक चांगल्या प्रकारची एकत्र येण्याची, धर्माच्या बाबत आणि साधू संतांच्या सत्संग करण्याची, संगतीत राहण्याची आणि सर्व काही देवधर्माचं ऐकण्याची संधी मिळते. ही संधी म्हणजे एक चांगल्या प्रकारची पर्वणी आहे, एक ऊर्जा आहे. या ऊर्जेतून भविष्यामध्ये आपल्याला जगायला शिकायला मिळतं, कुटुंबाला देखील जगायला शिकायला मिळतं. माणसाने कसं जगावं हे साधू संतांच्या वाणीमधून आपण नेहमी ऐकतो आणि खऱ्या अर्थानं एक वेगळ्या प्रकारची शिकवण घेऊन आपण जगत असतो. या निमित्तानं माझ्या हातून सर्व धर्माची सेवा संत महाराज घडत राहू, त्या गावाची सुद्धा सेवा घडत राहू अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सर्वांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज आपल्या अखंड हरिनाम सप्ताहाचा हा पाचवा दिवस आहे. या पाचव्या दिवसाची कीर्तन सेवा करंजकर महाराजांनी खूप चांगल्या प्रकारे दिली. मी आपल्या संपूर्ण गावच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत करतो व आभार मानतो. तसेच या अखंड हरिनाम सप्ताह आपल्या आपल्या शिर्डी मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार माननीय वाकचौरे साहेब यांनी सुद्धा भेट दिली. मी आपल्या संपूर्ण गावच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो, आभार मानतो. आपल्या वाकचौरे साहेबांचं चिंचोली गुरव गावावर विशेष असं प्रेम आहे. मागच्या कार्यक्रमातच त्यांनी आपल्याला याच ठिकाणी आपल्याला दरवर्षी मंडप घालावा लागतो, तर न मागता त्यांनी आपल्याला 10 लाख रुपये मंजूर केलेले आहेत त्याबद्दल, तसेच स्मशानभूमी विकासासाठी 10 लाख रुपये त्यांनी मंजूर केले त्याबद्दल मी आपल्या संपूर्ण गावच्या वतीनं त्यांचा आभार मानतो. हा, तसेच आपल्या गावामध्ये जवळपास म्हणजे लक्ष्मण गोडगे गुरुजी आणि जुनी भजनी मंडळी शामू काका असतील, गुंजाळ गुरुजी असतील आणि असे बरेच जुने भजनिक का ज्यांनी सप्ताहामधून 20-25 वर्षापासून साहेब थोडे थोडे पैसे वाचून आमच्या संपूर्ण म्हणजे आमच्या गावचे संपूर्ण मंदिर एकदम नवे केले. आता राहिलेलं फक्त आहे आमचं ज्ञानेश्वर आणि तुकाराम मंदिर, म्हणजे आमच्या गावातले जवळपास सगळे मंदिर झालेले आहेत. त्या त्या मंदिरासाठी साहेबांनी थोडी मदत करावी.
हो, तसेच आत्मारामगिरी महाराजांचा जो आश्रम आहे त्याही म्हणजे भक्तांची मागणी सभामंडपाची आहे, तरी साहेबांनी टप्प्याटप्प्याने व्हायला विचार करावा. हो, आणि हो हा महेश बोलू.
साहेबांना सकाळी 5 फ्लाईट आहे, औरंगाबादवरून दिल्लीला जायचं होतं आणि अण्णांचा आमचा विषय झाला की नक्कीच साहेब आपल्याला या सप्ताह संपायच्या अगोदर आपल्याला नक्कीच भेट देतील. आणि आम्ही आता 4-5 गावाकडे चालू महाराज, अजून आम्हाला भगतवाडीला जायचं आहे, निळवंड्याला भेट द्यायची, कसाऱ्याला आम्ही भेट देऊन आलो. साहेबांचं प्रेम नक्कीच आपल्या तालुक्यावर, पूर्ण मतदारसंघावर आहे. आणि आपल्या आत्मारामगिरी कुटीचं सभामंडपसाठी मागणी आली होती गावात, तर साहेबांशी बोललोय आणि साहेबांनी ती मान्य पण केली.
महाराजांच्या भाषेमध्ये सांगतो, जिथे जिथे उडे तिथे तिथे मी राहील.
आत्मारामगिरी आश्रमासाठी आणि ज्ञानेश्वर महाराजा मंदिरासाठी साहेब 7 लाख देतील. फक्त आपण टप्प्याटप्प्याने घेऊ आणि नक्कीच आपल्या गावाचा विकास चांगल्या पद्धतीने करून घेऊ. धन्यवाद.
सर्वांना रामकृष्ण हरी.